राज्यातल्या शाळांना खरंच तीन दिवस सुट्टी, नेमकी माहिती काय, हे सगळं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्यात विधानसभा निवडणुकांसाठी येत्या वीस नोव्हेंबरला मतदान होतंय. त्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या शाळांनी तीन दिवसाची सुट्टी जाहीर केली आहे अशी माहिती सोशल मीडियावरती फिरली आहे. मात्र यामागचं सत्य वेगळंच आहे. शाळांना सरसकट सुट्टी नसल्याची माहिती शिक्षण विभागाने दिली आहे आणि त्यासाठी अधिकृत परिपत्रक सुद्धा जाहीर केलंय. प्रत्येक शाळेमधल्या मुख्याध्यापकांनी शाळेला सुट्टी द्यायची की नाही याबाबत निर्णय घेण्याचा निर्देश शिक्षण विभागाकडून देण्यात आलाय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बुधवारी म्हणजे वीस तारखेला मतदान होत आहे. त्यामुळे सोमवारी अठरा आणि मंगळवारी एकोणीस अशी शाळांना सरसकट सुट्टी नसल्याचं स्पष्टीकरण शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी शुक्रवारी दिलंय. निवडणुकीमुळे राज्यातल्या शाळांना पुढील आठवड्यात सोमवार ते बुधवार सुट्टी जाहीर करण्याचा निर्णय आवश्यकतेनुसार आणि त्या त्या शाळाच्या मुख्याध्यापकांनी घ्यावा असं सुद्धा मांढरे यांनी म्हटलंय आणि त्यासाठी अधिकृत परिपत्रक जारी केलंय. परंतु शाळांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झाल्यामुळे पुन्हा एकदा स्पष्टीकरण द्यावं लागलं. शिक्षण विभागाने शुक्रवारी जाहीर केलेल्या परिपत्रकामध्ये शाळांना सोमवारी आणि मंगळवारी सुट्टी जरी जाहीर केली तरी त्याबाबतचा अधिकृत निर्णय जो आहे तो संबंधित मुख्याध्यापकांनी घ्यायचा आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. विशेषतः या परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे, केवळ ज्या शाळेतील सर्व शिक्षकांची नियुक्ती निवडणूक कामामुळे झालेली असेल आणि एकही शिक्षक शाळेत उपलब्ध नसेल अशा शाळांबाबत स्थानिक मुख्याध्यापकांनी त्यांच्या अधिकारात सुट्टी जाहीर करावी. अशा शाळा वगळता उर्वरित सर्व शाळा नियमितपणे सुरू राहतील. केवळ वरील परिस्थितीतील विशिष्ट शाळांनाच स्थानिक पातळीवर मुख्याध्यापकांनी सुट्टी द्यावी अशा सुद्धा सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे ही सरसकट आणि सार्वजनिक सुट्टी नाही याची नोंद सगळ्यांनी घ्यावी असं सुद्धा या परिपत्रकात स्पष्ट करण्यात आलंय. राज्यात कोणत्याही शाळा अनावश्यकरित्या बंद राहणार नाहीत. याआधीही सर्व शिक्षणाधिकाऱ्यांनी दक्षता घ्यावी अशा सूचनाही करण्यात आल्या आहेत. मात्र स्कूल बस दोन दिवस विधानसभेच्या इलेक्शन ड्युटीवर असल्यामुळे तिथे मात्र काहीशी अडचण येणार आहे. राज्य परिवहन अर्थात आर टी ओ विभागाच्या सूचनेनुसार निवडणुकींच्या कामासाठी एकोणीस आणि वीस नोव्हेंबरला स्कूल बसची आवश्यकता आहे. त्यामुळे एकोणीस आणि वीस नोव्हेंबर या दिवशी विद्यार्थ्यांच्या वाहतुकीसाठी ब-, स्कूल बस न चालवण्याचा निर्णय school bus owners association of महाराष्ट्रने घेतला आहे. त्यामुळे मतदानामुळे शाळांना वीस तारखेला सुट्टी आहे, मात्र एकोणीस तारखेला बस अभावी विद्यार्थ्यांना पायपीट करावी लागेल, अन्यथा पालकांना त्यांना शाळेमध्ये सोडवावं लागेल. मात्र सार्वजनिक बस, रिक्षा, टॅक्सीने शाळेत ये जा करू शकतात. बस अठरा नोव्हेंबरलाच रात्रीपासून आर टी ओच्या ताब्यात देण्यात येणार आहे. शालेय विद्यार्थ्यांना वाहतुकीसाठी एकोणीस नोव्हेंबरला उपलब्ध करून देणे कठीण असल्याने हा निर्णय घेतल्याची माहिती असोसिएशनचे अध्यक्ष अनिल गर्ग यांनी दिली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा महत्त्वाची माहिती की सर्व शाळांना सरसकट सुट्ट्या नाहीत. ज्या शाळांमध्ये शिक्षक उपलब्ध नाहीत किंवा ज्या शाळांमधले सर्व कर्मचारी, अ, निवडणुकीच्या कामासाठी गेलेले आहेत तिथे आणि तिथेच फक्त मुख्याध्यापक सुट्टी जाहीर करू शकतात. अन्य बाकी सर्व शाळा त्याच पद्धतीने सुरू राहणार आहेत. या व्हिडिओबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.